बऱ्याचदा आपल्या जीवनात अशा अनेक गोष्टी घडतात की ज्या आपण अगोदरच स्वतः मॅनिफेस्ट केलेल्या असतात. मॅनिफेस्टेशन करताना जेव्हा आपण मॅनिफेस्टेशन करतो किंवा तसा विचार करतो, ज्या अर्थी तसा तुम्ही विचार केला आहे तशी ती गोष्ट पुढे भड घडण्याचे खूप जास्ती चान्सेस असतात. सो मॅनिफेस्टेशन करताना आपल्याला खूप काळजी घ्यावी लागते. जर नॉर्मल तुम्ही विचार करत असाल तर ते सहसा खरे होतातच असं नाही, ते फक्त तुमचे विचार असतात, येतात आणि निघून जातात. पण जेव्हा एखादी गोष्ट तुम्ही मेडिटेशन करून स्ट्रॉंगली मॅनिफेस्ट करता, जसं की आपण मॅनिफेस्ट करतो की आपली खूप आध्यात्मिक उत्क्रांती होत आहे, आपल्याला परमेश्वराचं दर्शन होत आहे, आपण खूप पॉझिटिव्ह होत चाललो आहोत, आपल्याला जे जे अनुकूल जीवन आपल्या स्पिरिच्युअल लाईफच्या ग्रोथसाठी हवं आहे ते ते आपल्याला मिळावं, यासाठी आपण मॅनिफेस्टेशन जर करत असेल तर खूप लवकर त्या गोष्टी मॅनिफेस्ट होतात. आणि का मॅनिफेस्ट होतात? कारण तुम्ही असं म्हटलं जातं की तुम्ही जे व्हायब्रेशन Universe ला देता तेच व्हायब्रेशन तुमच्याकडे येतात किंवा स्ट्रॉंगली मॅनिफेस्ट होऊन येतात. सो आपण खरंच व्हायब्रेशन देताना विचार करूनच द्यायला पाहिजे. का? कारण स्पेशली जनरली आपण मॅनिफेस्टेशन कधी करतो की आपल्याला एखादी गोष्ट स्ट्रॉंगली हवी असेल तर आपण मॅनिफेस्टेशन करतो की ही गोष्ट मला मिळू देत किंवा ती गोष्ट होती आहे माझ्यासोबत. कारण आपल्या विचारांमध्ये, आपल्या मॅनिफेस्टेशनमध्ये एवढी मोठी ताकद आहे की जे तुम्ही मॅनिफेस्ट कराल ते होतंच. का? कारण तुमचे व्हायब्रेशन Universe ॲक्सेप्ट करतं आणि तशा ब्लेसिंग्स तुम्हाला ते प्रोव्हाइड करतं किंवा ते ब्लेसिंग्स तुम्हाला देतं. त्याच्यामुळे बऱ्याचदा त्या घटना तशा झालेल्या दिसतात. पण असं नाही की सगळेच मॅनिफेस्टेशन खरे होतात. कुठले मॅनिफेस्टेशन सक्सेसफुल होतात? जे तुम्ही खूप स्ट्रॉंगली केलेले असतात, ते कुठे ना कुठे डिवाईनशी कनेक्टेड असतात, म्हणजे स्पिरिच्युअल लाईफशी कनेक्टेड असतात. आणि इंटेन्सिटी सगळ्यात जास्त मॅनिफेस्टेशनमध्ये जर काही लाईक महत्त्वाचं असेल किंवा योग्य असेल तर ते आहे इंटेन्सिटी. तुमच्या मॅनिफेस्टेशनची इंटेन्सिटी जेवढी जास्ती तेवढं तुम्हाला स्ट्रॉंग रिव्हर्ट रिझल्ट मिळणार आहे. म्हणून मॅनिफेस्टेशन किंवा व्हिज्युअलायझेशन किंवा स्ट्रॉंग इमॅजिनेशन ह्या खूप मोठ्या कॉन्सेप्ट आहेत. त्यामुळे आपण नेहमी भविष्यामध्ये आपल्याला कसं बघायला हवं हे बघताना खूप विचारपूर्वक आणि व्यवस्थितरित्या आपल्या स्वतःला बघितलं पाहिजे भविष्यामध्ये. जर आपण चुकीच्या गोष्टींनी हो लाईक प्रेरित होऊन स्वतःला बघत असेल तर तसे बनण्याचेही चान्सेस असतात. म्हणून स्वतःला बघताना पॉझिटिव्हली आणि मी हे बनतो आहे अशी भावना ठेवून आपण मॅनिफेस्टेशन केलं पाहिजे, कारण manifestation is the key of success. जेवढे मोठे लोक आले त्यांनी अगोदर मॅनिफेस्टेशन.